राज्याचे लक्ष लागून असलेल्या कर्जत जामखेड मतदारसंघात रोहित पवारांना निवडणूक सोपी नाही हे आम्ही यापूर्वी सांगितलं होतं. आता ती का सोपी नाही याचे पुरावे हळूहळू समोर येऊ लागलेत. चार दिवसांपूर्वी जामखेड तालुक्यातील ज्येष्ठ नेते व शरद पवार गटाचे विधानसभा प्रमुख मधुकर राळेभात यांनी रोहित पवारांना थेट बारामती दाखवली. पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा देत आबांनी दादावर रोखठोक टीका केली. शिवाय यावेळी मतदारसंघात आपला बाहेरचा होणारच असं सांगून विधानसभेचं अप्रत्यक्ष भाकीतच सांगितलं. आता याच मधुकर आबा राळेभात यांना भाजपचे आमदार राम शिंदे यांनी भाजपात यायची ऑफर दिली. आपल्या फेसबुक या सोशल मीडियातून त्यांनी आबांना आमंत्रणच दिलं. आबांचं सोडून जाणं रोहित पवारांसाठी धोक्याची घंटा ठरेल का, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four. Madhukar Aba Ralebhat हे जामखेड तालुक्यातील ज्येष्ठ नेते. जामखेडच्या राजकारणावर त्यांचा चांगलाच प्रभाव. दोन हजार नऊ साली त्यांनी अपक्ष उभे राहत विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी निवडून आलेल्या राम शिंदे यांच्यापेक्षा फक्त चौदा हजार मते त्यांना कमी मिळाली होती. या आकड्यांवरून राळेभात यांचा तालुक्यावर किती प्रभाव आहे हे दिसून येतं. आजही त्यांचा जामखेड तालुक्यावर चांगला होल्ड आहे. गेल्या निवडणुकीत त्यांनी रोहित पवारांची धुरा वाहिली. रोहित पवारांच्या विजयात त्यांचा मोठा वाटा होता. आता मात्र पक्षात सन्मानजनक वागणूक मिळत नसल्याचं सांगत त्यांनी रोहित पवारांवर हुकुमशाहीचा आरोप केला. पक्षात सन्मानाची वागणूक मिळत नसल्यानं आपण पक्ष सोडतोय असं त्यांनी जाहीर केलं. शिवाय एखाद्या पक्षानं संधी दिली तर रोहित पवारांविरोधातही आपण उभं राहू असंही सांगून टाकलंय. आबांनी रोहित दादांना सोडलं ही झाली पहिली बातमी. पण दुसरी बातमी यापेक्षा जास्त इंटरेस्टिंग आहे. राष्ट्रवादीतून बाहेर पडल्यानंतर राळेभात हे कोणत्या पक्षात जातील याची उत्सुकता सर्वांनाच होती. मात्र ती उत्सुकता आमदार राम शिंदे यांनी आणखीन वाढवली. राम शिंदे यांनी राळेभातांना थेट भाजपमध्ये येण्याची ऑफरच देऊन टाकली. आमदार राम शिंदे यांच्या या खुल्या ऑफरनं मात्र कर्जत जामखेडच्या राजकारणात नवा ट्विस्ट आलाय. या ऑफर मागे अनेक कारणे असल्याचं राजकीय विश्लेषकांना वाटतंय. त्यापैकी पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आबांना भाजपची उमेदवारी मिळण्याची शक्यता. मधुकर राळेभात हे जामखेडच्या राजकारणातलं लोकप्रिय नाव. पंधरा वर्षापूर्वी झालेल्या आमदारकीच्या निवडणुकीत आबांनी अपक्ष लढूनही अठ्ठावीस हजारांपेक्षा जास्त मतं घेतली होती. त्यानंतर त्यांनी निवडणूक लढवली नसली तरी तालुक्यात झालेल्या प्रत्येक निवडणुकीत त्यांची भूमिका महत्त्वाची राहिली. यंदा भाजप राम शिंदेंना तिकीट देणार नसल्याच्या चर्चा आहेत. शिवाय महायुती अजित पवार गटाला कर्जत जामखेडची जागा सोडेल अशाही चर्चा आहेत. आता या दोन्ही शक्यतांचा जर विचार केला तर आबा भाजप सोबत असतील तर सहज जिंकून त्यांना येता येऊ शकतं असा राम शिंदेंचा अंदाज असावा. कारण गेल्या वेळी रोहित पवारांसोबत असलेल्या राळेभातांची उपयुक्तता विरोधकांनी पाहिलेली आहे. रोहितदादांच्या त्यावेळच्या विजयात राळेभातांचाही मोलाचा वाटा होता.
त्यामुळे जर भाजपला यंदा नवा चेहरा शोधायचा असेल तर राळेभातांना नक्कीच उमेदवाराची संधी मिळू शकते. राम शिंदेसाठी राळेभातांची उमेदवारी ही जमेची बाजू राहू शकते. त्यामुळेच कदाचित त्यांना भाजपात येण्याची ऑफर शिंदे यांनी दिली असावी, असं विश्लेषकांचं मत आहे. जर येथून थेट अजित पवारच उभे राहिले तरीही राळेभातांना एखादी दुसरी मोठी संधी देऊन अजितदादांच्या विजयात भागीदार करता येऊ शकतं. महायुतीत कुणालाही जागा सुटली तरी आबांची उपयुक्तता राम शिंदेंना माहीत असल्यामुळंच त्यांनी राळेभातांना थेट ऑफर दिली असावी, अशी शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.